मी राजेंद्र दुधे, ग्रीन लाईफ Krushitech Kolhapur या कंपनीकडून आज धामणगाव येथील श्री विजयसिंग ठाकूर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. चण्याचा प्लॉट त्यांनी इथे चण्यासाठी Green Life Krushitech Kolhapur या कंपनीचे सगळेच औषधी वापरलेले आहे.
नमस्कार.
तर काय काय खासियत काय प्लॉट इतका जबरदस्ती?
ग्रीन लाईफ ग्रीन लाईफची औषधी जेवढी आहे सर्व उपयुक्त आहे आणि आणि त्याची कारागीर आहे. सर्वात महत्त्वाचं हे काय की आपण याच्या आधी रासायनिक औषधी वापरली, परंतु ग्रीन लाईफची बराबरी नाही करत.
अच्छा.
त्याच्यात मर रोग येऊ शकते, पण याच्यात मर रोगचा एक झाडी नाही भेटणार तुम्हाला.
हम्म.
दुसरी गोष्ट, ग्रोथ खूप जबरदस्त झाली आहे.
हम्म, हम्म.
हां, आणि पंचेचाळीस पन्नास दिवसाचा चणा आहे आज पूर्ण पॅक झाली आहे जमीन.
हम्म.
हां हां आणि आता त्याच्या फ्लॉवरिंगची सुरुवात होत आहे शेवट.
अच्छा.
याचं अंतर किती आहे सर तुमचं?
माझं अंतर आहे वीस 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 सेंटी वीस वीस इंचाचा.
दोन वीस इंच अंतर आहे दोन तासामधलं आणि पूर्ण हा चना पूर्ण झाकलेला आहे तुमचा, है ना?
हम्म.
पूर्ण आता एक पाणी झालं वाटतं तुमचं.
हा, एक पान झाला, त्याच्यानं थोडंसं फ्लॉवरिंग त्याची अटकली आहे.
आणि पंचेचाळीस पन्नास दिवसाचं, हां, पन्नास दिवस झालेले आहे याला.
हम्म.
अच्छा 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 अच्छा.
आणि या सुरुवात का कशाने केली, याला काय दिलं सुरुवातीला असं तुम्ही?
सुरुवातला याला सीड ट्रीटमेंट करण्यासाठी आपले सॉईल वापरला आहे.
हम्म.
रोजचा स्प्रे झाल्यानंतरच फुटवे झाली त्याला.
हम्म. आता <clears throat> हा जो प्लॉट पाहून तुम्हाला काय वाटतं?
हम्म. समाधान आहे मला, खूप चांगलं समाधान आहे. आणि मला नेहमी दहा अकराचा उतारा लागत असते जमिनी. आता मला विश्वास आहे का कमीत कमी चौदापर्यंत जाऊ शकतो.
ही अपेक्षा आहे, आशा आहे तुम्हाला?
अपेक्षा आहे, आशा आहे, कारण की असा प्लॉट आतापर्यंत जमला नाही.
अच्छा. हम्म. तर ग्रीन लाईफचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे, तर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हम्म. समाधान आहे खास फुरस. शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी जैविक शेतीकडे वळाले पाहिजे आणि रासायनिक खतीचा खताचा प्रमाण कमी करायला, त्याच्या जमिनीची पोती सुधारू शकते. आणि याच्यात गेल्यानं तुमचे दोन पैसे वाचते. ह्या औषधीनं तुम्हाला म्हणजे गॅरंटीड आहे. बाकी औषधी रासायनिक औषधमध्ये फेलीवरी जाऊ शकते, त्याची ट्रीटमेंटवर काही एवढा विश्वास नाही आहे.
बरं, कधीपासून तुम्ही ट्रीटमेंट घेतायत ग्रीन लाईफची? मागल्या वर्षी वगैरे?
तसं तर तसं तर मला तीन वर्ष होऊन राहिले, परंतु आता मला सोयाबीनपासून खूप रिझल्ट आला.
हम्म.
सर कितने एकड़ का प्लॉट है ये पूरा?
सर ये पूरा तीन एकड़ का प्लाट ये है, तीन एकड़ का नीचे है.
हाँ हाँ. अच्छा, वो नीचे भी दिख रहा है.
हाँ, छः एकड़ का प्लाट है और डेढ़ एकड़ गऊ है.
अच्छा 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 अच्छा. तो गेहूँ भी ग्रीन लाइफ के ऊपर ही है?
हाँ, ग्रीन लाइफ की है.
तो क्या मैं पिछली बार आया था तो गेहूँ थोड़ा पीला पीला दिख रहा था, छोटा छोटा था.
हाँ, पीला पीला हो गया था.
अभी क्या पोजीशन है?
वो गऊ पूरा दो वाफे में का गऊ जल गया था, जल गया था, पानी का प्रमाण वहाँ बढ़ गया था.
अच्छा. हाँ हाँ हाँ.
खेत हमारा थोड़ा सा पान बसन है, तो उसकी वजह से पानी का निचरा कुछ हुआ नहीं, तो बस बाल रूप था, गऊ सड़ गया.
अच्छा.
तो हमने ग्रोथ का फवारा मारे और उसमें हमने शक्ति वापरे,
अच्छा
चार्जर.
चार्जर, ग्रोथ और चार्जर
अच्छा अच्छा.
हम्म.
और ये अपना शक्ति, तीनों का इसमें ये करे हिसाब।
हाँ. हम्म हम्म हम्म. तो अभी क्या पोजीशन है सर?
हाँ, पोजीशन एक नंबर है सर.
अभी पोजीशन क्या है गेहूँ की?
वो जो जला हुआ गहू था वो भी पूरा फोपटे निकाल के कायम हो गया. हमको तो लगा था जमीन सपाट हो जाएगी.
अरे वाह, क्या बात है, बहुत बढ़िया. यानी गेहूं को भी आपके रिजल्ट आ गए, चने को भी रिजल्ट आ गए, है ना?
हाँ हाँ
और दो तीन साल से आप यूज़ कर रहे हैं, सोयाबीन के आपके रिजल्ट है, है ना?
हाँ हाँ हाँ.
थोड़ा कम ज़्यादा हुआ.
सोयाबीन का मेरे को पिछले साल सर बारह क्विंटल का एवरेज लगा,
हाँ, कम ज़्यादा हो गया है, तो वातावरण ही है वो तो निसर्ग.
इस साल नहीं लगा, अगले साल, पिछले साल की बात.
हाँ हाँ, पिछले साल भी आपको बारह के एवरेज लगा.
इथलं.
बहुत बढ़िया रिजल्ट आपके आए हुए हैं, है ना? तो बहुत बढ़िया.
नमस्कार दादा, काय या शेतावर देखरेख तुम्हीच ठेवता?
मीच ठेवतो.
अच्छा अच्छा, आपलं नाव?
विनोद कवाडे.
विनो- विनोद कवाडे. तर अं, काय वाटलं इथलं इथलं शेत आणि बाहेरच्या याचं, म, बाकी लोकांचं शेत काय वाटतं तुम्हाला?
असा खूप फरक वाटलेला आहे बाजूच्या शेतात आणि या शेतात.
अच्छा अच्छा.
खरोखरच हे शेती करायला पाहिजे, कारण की या शेतीचा आणि त्या शेतीचा जर फरक पाहिला तर या
हम्म हम्म.
कलर मध्ये फरक आहे.
कलरमध्ये तर वेगळाच आहे आणि बाजूचा काळपट हा पोपटी बनलेला आहे आणि इतक्या दिवसाचा पन्नास दिवसाचा प्लॉट आहे.
हा. हम्म हम्म. हम्म.
माझ्या सातचं स्पिंकर वगैरे सगळं आहे इथं.
बरं, औषधी तुम्ही फवारले ना स्वतः?
मीच फॉरेल
बरं, औषधी फवारताना तुम्हाला असं काही अंगाला जसं केमिकल केमिकलचे साईड इफेक्ट होतात बरेच,
नाही नाही काहीच साईड इफेक्ट नाही, काही काहीच नाही, फरक नाही.
साईड इफेक्ट नाही,
जेवणात नाही, तंबाखू खा, काही पण खा, काहीच साईड इफेक्ट नाही, नाही काहीच नाही.
असं असं काही आढळलं का? नाही ना? अच्छा, तर हम्म.
आणि त्याचा क्रोध जे आहे तो वेगळंच वाटते.
म्हणजे वास, उग्र वास येत नाही.
हो नाही.
अच्छा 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 अच्छा.
विषारी नाही आहे.
तर मी त्यांनी त्यांनी सांगितलं की ते ग्रीन लाईफचे ट्रीटमेंट गेल्या तीन वर्षापासून वापरत आहे, त्यांना चांगलेच रिझल्ट आतापर्यंत मिळालेले आहे. व्यक्ती आहे, त्यांनी पण सांगितलं कुठल्याही औषधीचा यांच्या शरीरावर पण परिणाम झालेला नाही, अं, वास आलेला नाही, उग्र वास नाही, काही नाही, फवारणी करण्यासाठी पण योग्य आहे. तर अशा पद्धतीचे औषधी ग्रीन लाईफचे आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि Green Life Krushitech या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
स्पीकर आपके पास दीजिए.
वैसे बोलो.
क्या ये गेहूं पहले कैसा था कंडीशन?
ये गऊ ऐसा मरे मर गया था, इस पे चार्जर का और ग्रोथ का स्प्रे मारा तो इसमें से नए फोपटे निकल गए.
ये हाँ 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 हाँ. अच्छा, नहीं, ये पे- नीचे में दिख रहा है वो सूखा हुआ जो दिख रहा, यानी गया था ये गेहूं, यानी यहाँ पे कुछ भी ऐसे अपेक्षा ही नहीं थी.
हाँ, सूखा हुआ, हाँ, सब पूरा पानी से सड़ गया था, जल के खाक हो गया था.
अच्छा, तो वो हम्म.
स्प्रे मार दिया सर ने बोलने के बाद, फिर मैंने फोन पे बात किया था तो पूरा बोले मार दो, बोले चार्जर मिला के और ग्रोथ मिला के और शक्ति, ये तीनों का कॉम्बिनेशन करके मैंने मार दिया तो वो पूरा कवर हो गया.
अच्छा अच्छा. हाँ. अच्छा अच्छा अच्छा.